निवडणूक होणार रंगतदार आणि अटीतटीची, महाविकास आघाडीच्या उमेदवारांकडून अर्ज दाखल. औसा नगरपालिका निवडणूक रंगतदार आणि अटीतटीची होणार असून महाविकास आघाडीच्या उमेदवारांकडून अर्ज दाखल केले आहेत. औसा नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या उमेदवारांकडून अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया उत्साहात आणि जल्लोषात पार पडली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या आघाडीने नगराध्यक्ष पदापासून सर्व प्रभागातील उमेदवारांचे अर्ज सादर केले. नगराध्यक्ष पदासाठी ॲडव्होकेट मंजुषा रुपेश माडजे यांनी महाविकास आघाडीच्या वतीनं उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्याचबरोबर विविध प्रभागांतून आघाडीच्या उमेदवारांकडून अर्ज दाखल झाले असून काही प्रभागातील उमेदवारांची नावे पुढीलप्रमाणे. प्रभाग निहाय उमेदवार: प्रभाग एक संगीता परमेश्वर पुंड, किरण विजय गायकवाड. प्रभाग दोन चव्हाण युवराज हनुमंत, पवार भारतबाई ज्ञानोबा. प्रभाग तीन कांबळे बुद्ध प्रणया मारुती, सूर्यवंशी मोहन बाजीराव. प्रभाग चार सय्यद तबसुम आयुब, सय्यद अझहर हुल्ला मजहर हुल्ला हाशमी. प्रभाग पाच काझी सना फारूक, काझी मजीद अली. प्रभाग सहा हरिभाऊ लक्ष्मण शिंदे, कदम रेश्मा किरण. प्रभाग सात देशमाने प्रथमेश मुक्तेश्वर, कठारे मुक्ताबाई नागनाथ. प्रभाग आठ देशमाने राधिका मुक्तेश्वर, गोमदे अक्षय बालाजी. प्रभाग नऊ शेख फहीम अब्दुल रहीम, कुरेशी नूरजहाँ रशीद. प्रभाग दहा शेख मारूफ रशीद, शेख नाझेमा इस्माईल. प्रभाग अकरा सुरेखा नेताजी जाधव, शेख तमन्ना खाजा नैमुद्दीन, जहागीरदार अनिस जमीर. इतर प्रभागातील उमेदवारांची नावे लवकरच प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे. अर्ज दाखल करण्यासाठी आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जिल्हा प्रमुख संतोष सोमवंशी, काँग्रेस प्रदेश सरचिटणीस अमर खानापुरे, निवडणूक निरीक्षक ॲडव्होकेट समत पटेल, भरत सूर्यवंशी, मनसे जिल्हाध्यक्ष शिवकुमार नागराळे तसेच विविध पक्षाचे स्थानिक पदाधिकारी उपस्थित होते. कार्यकर्त्यांच्या घोषणांनी आणि उत्साहाने संपूर्ण परिसर गजबजून गेला. महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार एकत्रित येत अर्ज दाखल केल्याने औसा नगर परिषदेच्या निवडणुकीचे वातावरण आणखी रंगतदार बनले आहे. आगामी निवडणूक आघाडी आपली ताकद दाखवण्यासाठी सज्ज असल्याचं चित्र या कार्यक्रमातून दिसून आलं. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष सोमवंशी, काँग्रेस सरचिटणीस अमर खानापुरे, काँग्रेस निरीक्षक ॲडव्होकेट समत पटेल, भरत सूर्यवंशी, मनसे जिल्हाध्यक्ष शिवकुमार नागराळे, महिला जिल्हा संघटक सौ जयश्रीताई उटगे, प्राध्यापक रशीद शेख, युवा सेना जिल्हाप्रमुख दिनेश जावळे, तालुका प्रमुख आबासाहेब पवार, शहर प्रमुख सुरेशदादा भुरे, ॲडव्होकेट दीपक राठोड, श्रीराम कुलकर्णी, गणेश गायकवाड आदींसह बहुसंख्य नागरिक उपस्थित होते.